प्रणाम, आत्मवंदन. Unique Reiki Pathमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत विद्याकारी शक्तिपाताचे महत्त्व आणि तो का घ्यावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु सद्गुरू, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच विश्वातील सर्व रेकीचे गुरु आणि माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. विद्याकारी शक्तिपात प्रत्येकाने या महिन्यामध्ये अनेकांच्या जाहिराती तशी माझी पाहिली असेल की विद्याकारी शक्तिपात घ्या. काही जणांना याच्याविषयी माहितीच नाही, त्यामुळे घ्यायचा तर योगच नाही, पण ते माहिती करून घ्या. त्या योगे इतरांचे, आपल्या मुलांचे आणि इतर मुलांचेही कल्याण होऊ शकते आणि होतेच. कसे ते पहा. विश्वचैतन्याची शुद्ध रेकी ऊर्जा म्हणजेच विद्याकारी शक्तिपात. ही शुद्ध चैतन्याची रेकी ऊर्जा साधकाच्या ऊर्जा क्षेत्रात सक्रिय होते. त्यामुळे साधना, मंत्र, ध्यान, हिलिंग प्रत्यक्ष कार्यरत होते. ही शक्ती म्हणजे विद्याकारी शक्तिपात देताना जी ऊर्जा वैश्विक शक्तीची ऊर्जा असते ती जबरदस्तीने घेतली जात नाही, ती समर्पणाने अवतरण होते. म्हणजे आपल्याविषयी, त्या विद्येविषयी आदर असणे गरजेचे आहे. समर्पण ही ऊर्जा ताबडतोब परिणाम दाखवते. जी ऊर्जा शब्दांपलीकडे कार्य करते, जी ऊर्जा शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन करते. फक्त माहिती नव्हे तर अनुभव देणारी अशी ही शक्तिपाताची ऊर्जा आहे. शक्तिपात म्हणजे काय? आता ह्या युनिक रेकीमध्ये याचा अर्थ समजून घ्या की सहस्रार चक्रातून आपल्याला शक्तिपात दिला जातो. तो कसा पहा, सहस्रार चक्रातून रेकीची ऊर्जा, रेकी साधक ग्रँडमास्टर सहस्रार चक्र त्या विद्यार्थ्याचे ओपन करतात. त्याच्यामध्ये सहस्रार चक्रातून ब्रह्मांडी ऊर्जा आणि आपले कनेक्शन होण्यासाठी त्यांच्याकडे काही सिम्बॉल असतात. त्या सिम्बॉलचा वापर करून ते त्या विद्यार्थ्याशी ब्रह्मांडी ऊर्जाचे कनेक्शन करून देतात आणि तो सहस्रार चक्रामध्ये ते सर्व सिम्बॉल त्याच्यामध्ये ड्रॉ केले जातात. म्हणजे सहस्रार चक्रातून रेकी ऊर्जेचा प्रवेश होतो, हृदय चक्रावरती स्थिर होते, स्थैर्य पावते आणि हातामध्ये उष्णता, कंपन याची अनुभूती येते आणि अंतर्मन शांत होते. हिलिंग आपोआप सुरू होते. कारण त्या विद्यार्थ्याचे कनेक्शन रेकी ग्रँडमास्टर हे त्यांच्या सिम्बॉलद्वारे ब्रह्मांडाशी डायरेक्ट करून देतात. ते फक्त आज्ञाचक्र ओपन, सहस्रार चक्र ओपन करून त्यामध्ये सर्व सिम्बॉल टाकले जातात आणि ब्रह्मांडीय ऊर्जांचे कार्य तिथून चालू होते. मी करता नाही, रेकी ऊर्जा सर्व करती आहे. रेकी ऊर्जा आणि तो व्यक्ती यांच्यामधला मी फक्त एक दुवा आहे, मी करता नाही. करता करिता ती रेकी ऊर्जा आहे, ती वैश्विक ब्रह्मांडीय ऊर्जा आहे जिचे कनेक्शन सहस्रार चक्रातून त्या विद्यार्थ्याशी केले जाते. ही ऊर्जा सर्वांच्या कल्याणासाठी वापरली जाते. प्रत्येक ज्याला हवी तो नोकरी करणारा विद्यार्थी सहस्रार चक्रातून शक्तिपात घेऊ शकतो. शिक्षणामधले अडथळे दूर होतात. याच्यामुळे नियमित साधना तर होते. पहा, रेकीचे ध्यान, श्वासावर जागरूकता आणि कृतज्ञतेचा भाव. आता विद्यार्थी, तुम्ही म्हणता विद्यार्थ्यांना, छोट्या मुलांना रेकीचं ध्यान कसे जमेल? नाही ना, हरकत नाही करू. पण जेव्हा छोटे विद्यार्थी शाळेत जातात तेव्हा काहीतरी प्रार्थना म्हणतात. त्या प्रार्थनेतल्या प्रत्येक शब्दामध्ये एनर्जी असते, ऊर्जा असते, त्यांचं कनेक्शन ते ब्रह्मांडाशी केले जाते. म्हणजे तीच त्यांच्यासाठी ध्यान साधना होते. आणि ती करताना विद्यार्थी किती चुळबुळ करतात. तुम्ही पहा, ज्यावेळेस त्या विद्यार्थ्याला तो शक्तिपात होतो तो विद्यार्थ्याच्यामध्ये अंतर्बाह्य परिवर्तन होते. ती प्रार्थना असो, शिक्षण असो, कोणतीही गोष्ट तो व्यवस्थित ग्रहण करू लागतो आणि स्वतःची रुची आणि आवड निर्माण होते. त्यानंतर येईल श्वासावर जागरूकता. आता हे त्याच्या पुढच्यांनाही श्वासावरती श्वास घेणं सोडणं ही एक नैसर्गिक सांभ्यवकला आहे. त्याच्यासाठी कुठे शिकावं जावं लागत नाही. परंतु हा श्वासच इतका महत्त्वाचा आहे. त्या श्वासाद्वारे आपण आपल्या मनावर कंट्रोल ठेवतो. आपल्यातील दबलेल्या इच्छा, आपल्यातील जशा इच्छा असतात तशा आपल्यामध्ये कलागुण असतात, त्यांनाही आपण प्राधान्य देऊ शकतो. आणि हे विद्याकारी शक्तिपातमध्ये त्या विद्यार्थ्याला आपोआप समजू लागते, कळू लागते. त्यासाठी कुठेही जाऊन वशिलेबाजी करायची गरज पडत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे कृतज्ञता भाव. छोट्या लहान वयापासूनच जर त्या विद्यार्थ्यामध्ये कृतज्ञता भाव जागरूक केला, त्याला हा शक्तिपात त्या मुलामुलीला केल्यानंतर 2-3 गोष्टी त्यांच्या सहस्रार चक्रातून जातात. न सांगताही ते विद्यार्थी इतरांचे चांगले अनुकरण करून स्वतः वागतात. स्वतःचा अंघोळ झाल्यानंतर जसं देवाच्या पाया पडणे किंवा ओम गण गणपते म्हणणे, घरातील थोरा मोठ्यांच्या पाया पडले, त्यांचा आशीर्वाद घेणे आणि सर्वात महत्त्वाचा सेवाभाव जे काही ते करतात त्याच्याद्वारे त्यांच्यामध्ये शक्ती टिकून राहते. लहान असले तरी त्यांची बुद्धीला चालना मिळते. त्यामुळे ते जे काही करतात बालपण पण सांभाळतात. मोठे विद्यार्थी असेल तेही शिकतात, पण ते जे थोडक्या मेहनतीमध्ये जो तो अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहू लागतं. त्यांची स्मरणशक्ती तीव्र वाढते, निर्णय घेण्याची क्षमता वाढते. एवढेच नव्हे तर आपल्यापेक्षा मोठ्यांचा ते आदर करू लागतात.
श्वासावरती नियंत्रण करणे त्यांना शिकवले जाते. त्यामुळे द्विधा मनस्थिती असूनही कोणता निर्णय योग्य कोणता अयोग्य ही घेण्याची क्षमता त्यांची वृद्धिंगत होते. मी रेकी ऊर्जेस पूर्ण समर्पित आहे. विश्व चैतन्याची शुद्ध ऊर्जा माझ्यात सहज प्रकाशित होत आहे आणि ती माझ्या हाताद्वारे, माझ्या हृदयाद्वारे ही ऊर्जा कार्य करत आहे. असे प्रत्येकामध्ये ती ऊर्जा प्रवाहित होऊ लागते. जो विद्यार्थी तो शक्तिपात घेतो तो हा त्या व्यक्तीच्या डोक्यावरून हिरव्या पांढऱ्या रंगाची दिव्य ऊर्जा प्रकाश येतो अशी अनुभूती येते आणि तो प्रकाश ब्रह्मांडीय ऊर्जा प्रकाश आपल्या सिम्बॉलद्वारे रेकीच्या साधकांनी टाकले सिम्बॉलद्वारे त्याचे कनेक्शन होते आणि तो जो विद्यार्थी तो बरोबर ग्रहण करतो. त्याच्या सहस्रार चक्रामध्ये, आज्ञा चक्रामध्ये पूर्ण चक्र त्याचे शुद्ध केले जातात. त्याच्या वाणीमध्ये, हृदयामध्ये ते स्थित होऊ लागतात आणि तो हाताकडे जातो. हातातून ती शक्ती प्रवाहित होऊ लागते. मी कृतज्ञ आहे, मी धन्यवाद व्यक्त करतो या ब्रह्मांडीय ऊर्जा शक्तीचे असे म्हणून ती ऊर्जा त्याच्यावरती संपूर्णरित्या प्रवाहित होते आणि रेकी साधक ग्रँडमास्टरच हे करू शकतात. हे पहा, हे जेव्हा करतो ना आपण त्या विद्यार्थ्याशी, छोटे असो मोठे असो, मोठ्यांनाही जमतं, छोट्यांनाही. आपल्याला वाटतं छोटे मुलं कसे ग्रहण करणार, करतात. ज्या वेळेस आपण त्यांना याविषयी जागरूक करतो, कोणालाही नवीन गोष्टी शिकणं आवडतं आणि त्या गोष्टी आत्मसात केल्या जातात. पण केव्हा जेव्हा ती माहीत होईल तेव्हा ती माहीत होणंही गरजेचे आणि ती माहीत कोणाकडनं होईल, आपल्यासारख्या लोकांकडनं. म्हणूनच विद्याकारी शक्तिपात घेणं सर्वांसाठी महत्त्वाचं आहे. छोट्या मुलांना तर तुम्ही नक्की द्या. पहा त्यांच्या जीवनामध्ये तुम्हीच आश्चर्य करताल की त्यांची स्मरणशक्ती वाढलेली असेल. खेळ असो, अभ्यास असो, विज्ञान असो, तंत्रज्ञान असो, त्यांची ज्या ठिकाणी रुची आहे त्या ठिकाणी ती बुद्धी त्यांची कार्यरत करते. वैश्विक शक्ती ही डायरेक्ट ब्रह्मांडाशी जोडलेली आहे, ती कोणा व्यक्तीशी जोडलेली नाही. फक्त रेकी साधक त्याच्यामधला दुवा असतो. या महिन्यामध्येही रेकी साधकांद्वारे वैश्विक शक्तीशी या विद्यार्थ्याचं नातं जोडलं जातं, म्हणजेच विद्याकारी शक्तिपात दिला जातो. त्यावरती अनेक सिम्बॉल टाकून त्यांच्याशी कनेक्ट केला तर नक्की तुम्ही अनुभूती घ्या की जेव्हा एखादी वायर आहे बल्ब, त्या वायरला आपण बल्ब लावला तर तो बल्ब पेटतो विजेच्या वायरने. पण ती विजेची वायर आपण तिथे बल्ब न लावता कुठेही टाकून दिली तर त्याचा वापर होत नाही. उलट त्याच्यापासून नुकसान कसे होते, जो त्याच्या सानिध्यात जातो त्याला शॉक बसतो. पण त्याच वायरचा वापर जर आपण बल्ब लावण्यासाठी केला, म्हणजेच योग्य ठिकाणी केला, तर आपल्या सर्वांना प्रकाश प्राप्त होतो. तसंच रेकीमध्येही ही प्रकाशाची ऊर्जा आहे. गायत्री मंत्रामध्ये सांगितलं आहे, ओम भूर्भुव स्वाहा तस्य वितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. गायत्री माता म्हणजे प्रत्यक्ष प्रकाश ऊर्जा आणि तीच ऊर्जा आणि प्रकाश या विद्यार्थ्यांच्यामध्ये प्रवाहित केली जाते. नक्कीच त्या विद्यार्थ्यांना शक्तिपात द्या आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल करा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.